नमस्कार मैत्रिणींनो, स्टिच अँड हॉबी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आज जे आहे मी तुम्हाला एक माहितीच सांगणार आहे. ऑलरेडी काय आहे की हे भरपूर जणांचे असे ब्लाऊज खराब होते की जे लायनिंग लायनिंगवाले ब्लाऊज असतात थोडेसे आता, आणि नेहमी सा बऱ्याचशा साड्यांमध्ये असेच येत आहे की ते ब्लाऊज तुम्ही स्टिच केल्याच्यानंतर ॲटलिस्ट चार पाच वेळेस घातल्याच्या नंतरच हे ब्लाऊज असे होत आहे, म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला शिलाई सोडत जातं ह्या टाईपमध्ये की स्टिच तर राहती पण तो कपडा जो आहे तो धागा सोडत जातो. हे बघा इथेही असेच आहे सेम. तर भरपूर काही आहे. आता हाही तर फोर टक्स आहे, जर कटोरी असेल तर डायरेक्टली कटोरीचा पार्टच वेगळा होऊन जातो, म्हणजे कटोरी उसवत जाते आणि जो मोंढा असतो आपला तोही उसवत जातो. अस्तर तर जॉईन केलेलं असतं पण जो वरचा भाग आहे ब्लाऊजचा मेन फॅब्रिकचा तो तो खराब होत जातो. तर तुम्हाला मी आज याच्याविषयी सांगणार की तुमचं हे ब्लाऊज असे खराब होऊ नये याच्यासाठी तुम्हाला काय करायचं. हे बघा ह्या पद्धतीनं असे ब्लाऊज खराब होता की जे आहे बघा इथे स्टिच तर आहे पण जो वरचा मेन फॅब्रिक आहे त्यानेच धागा सोडून दिलेला आहे, म्हणजे तोच उसवत उसवत चाललेला आहे. याच्यावर एक एक्स्ट्राची स्टिच मारलेली आहे बाजूला ही बघा साईडनं, तरी पण आता हे तर काही दिवसांनी परत ती पण स्टिच राहील आणि हे वरचं खराब होऊन जाईल. तर तुम्हाला याच्यामध्येच म्हणजे काय चेंज करायचं आहे तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना स्टिच करताना की जेणेकरून तुमचं ब्लाऊज असं खराब होणार नाही. आता मी लगेच खराब होणार नाही याची गॅरंटी नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही हे ब्लाऊज तुम्ही पाच सहा वेळा घातल्याच्या नंतर खराब होतं, तर जे ज्या पद्धतीने आपण स्टिच करणार आहोत तर तसं ब्लाऊज घातल्याच्या नंतर ॲटलिस्ट खूप लवकर तर खराब होणार नाही अशी मी तुम्हाला गॅरंटी, कारण की मी ऑलरेडी माझे ब्लाऊज असे स्टिच केलेले जे माझ्या क्लायंटचे आहे की ते ब्लाऊज मी असे स्टिच केल्याच्यानंतर खराब झाले नाही आहेत. की जे आपल्याला कटिंग घ्यायची आहे ती हो होरिझेंटिकल व्हर्टिकल जे असतं म्हणजे आडवी किंवा उभी कशी घ्यायची आहे ही मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे की जेणेकरून तुमचं ब्लाऊज असं खराब होणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले जे आपण अस्तर वगैरे आणतो त्याच्यासाठी ते चांगलंच यूज करायचं आहे. ते नेहमी तर चांगलंच करता पण ॲट ए टाईम असं ब्लाऊज असेल तर चांगलंच यूज करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला ह्या प्रॉब्लेमचा फेस करायला नको. काही दिवसांनी मग काय होतं आपलं क्लायंट पण खराब होतं, म्हणजे क्लायंटची जी लिंक आहे ती खराब होऊन जाते की स्टिच तर केलं आहे, स्ट स्टिचिंग चार्जेस तर दिले पण लगेच ब्लाऊज खराब झाले आणि क्लायंट पण नाराज होतं. तर आता तुम्हाला दाखवते मी सगळ्यात पहिले हे बघा हे ब्लाऊज पण असंच आहे जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलेलं होतं. आता हे ब्लाऊजचं मटेरियल आहे हे पण माझ्याकडे क्लायंटचंच ब्लाऊज आलेलं आहे. त्याच्यासाठी काय केलं आहे मी पहिले हे जे आहे आता आपण नेहमी आपण असं टाकतो म्हणजे व्हर्टिकलमध्ये, म्हणजे ही जी लायनिंग आहे ती उभी टाकून देतो. मग याने काय होतं आपली जी फिटिंग आहे ती अशी येते, म्हणजे इथे म जसं मी आता दाखवलं तुम्हाला तसं, तर तशी न येता आपल्याला काय करायचं उभं न टाकता असं आडवं टाकायचं आहे. आडवं जे आहे कपडा तो आपल्याला असा आडवा टाकून घ्यायचा आहे. जी व्हर् याच्यामधल्या ज्या लायनिंग आहे त्या आडव्या आल्या पाहिजेत. आता हे बघा जे धागे धागे निघत आहे ते माझ्या खालच्या साईडनं आहे, म्हणजे जिथं ज्या साईडला आपण कंबरपट्टी वगैरे लावतो किंवा क्रॉसपट्टी येतो त्या साईडनं आपलं धागे धागे आलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
तर आपण काय करणार आहोत, अशा पद्धतीने आपण कपडा टाकणार आहोत. जसं मी याच्यावर टाकलेलं आहे तुम्ही बघू शकता इथे मी कसं टाकलेलं आहे, तर तसा तुम्हाला कपडा टाकायचा आहे. बाकी आपण जी कटिंग करतो अस्तरची ती नेहमीसारखीच राहणार आहे, फक्त अस्तर याच्यावर टाकतानाच हा तुम्हाला आडवा टाकायचा आहे. म्हणजे नेहमी आपण उभी टाकतो लंबी, तर तुम्हाला ह्यावेळेस थोडी आडवी घडी टाकायची आहे की जे रुंदीला जास्त येईल असं. म्हणजे मेन लक्षात घेतलं तर जे धागे धागे निघताय की ते फिटिंगच्या साईडला न जाता आपल्या खालच्या कंबरपट्टीच्या साईडनं तुमचे धागे असले पाहिजे. हे बघा माझे खालच्या साईडनं धागे निघताय आणि वरच्याही साईडनं धागे निघत निघत जाते. ही जी बाजू आहे ती आपली फिटिंगच्या म्हणजे कमरेच्या बाजूने असली पाहिजे, की फिटिंगच्या बाजूला न येता कमरेच्या साईडनं असली पाहिजे. त्याच्यासाठी आता तुम्हाला मी इथे कटिंग पण म्हणजे दाखवणार आहे की कशी मांडायची आहे. मी कटिंग केलेली आहे, हे बघा हे जे माझा खालचा जो आहे भाग तो खालच्या बाजूने येतो, जो धागे निघतो. आणि मी ऑलरेडी थोडंसं एक्स्ट्राच ठेवते, कारण की आपण तुम्ही जर कटिंग केली आणि एक दोन दिवस तसंच ठेवलं तर ते ऑलरेडी धागे काढत काढत जातो, त्याच्यासाठी आपण थोडा एक्स्ट्राच ठेवणार आहे. आणि ही जी आहे मी कटोरी पण टाकलेली आहे आणि हा मोंढा आहे, तर मोंढा पण आपल्याला आडव्या साईडनंच टाकायचा आहे. जे फिटिंगची साईड येते ती आपली आडवी साईड आलेली पाहिजे. तुम्ही इथे मी थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला की कसं करायचं आहे की ती जी आहे आडवीच आलेली आहे. माझ्या ज्या लायनिंग आहे त्या आडव्याच आहे, मोंढासुद्धा आणि कटोरीसुद्धा तशीच आहे. जर तुम्ही कटोरी जर उभी घेतली तर ते कटोरीचे जे गोल राऊंड शेप आहे तिथे ते धागे धागे सोडून देतो, म्हणजे स्टिच उस स्टिच राहते पण वरचा कपडा स्टिच सोडून देतो, ते म्हणजे कट कट झाल्यासारखं दिसतं तुम्हाला आणि खराब झाल्यासारखं दिसतं. हे पण तुम्हाला आडव्याच याच्यामध्ये स्टिच करायचं आहे, जशी तुम्ही आडवी घडी टाकणार आहेत त्याच त्या पद्धतीनं स्टिच करायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्या स्लीव्ज ज्या आहेत तर तुम्ही स्लीव्ज उभ्या टाकू शकता, कारण की स्लीव्जमध्ये आपण अखंड येतो ना, आणि जो खालचा जो आहे तर ते तुम्ही टाकू शकता, कारण की जॉईन नाही आहे. पण जॉईन जर द्यायचं असेल तुम्हाला की स्लीव्ज पुरत नाही आहे, जॉईन द्यायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की उभ्याच टाकायच्या आहे. पण इथे माझं जॉईन येणार नाही आहे, अखंड आहे, त्याच्यामुळे मी आडवा टाकणार आहे. की म्हणजे आपलं जॉईनच्या साईडनं जर जॉईन याच्यामुळे सांगते मी, जॉईन जर उभं असेल आणि जॉईन दिला तर तो नंतर जॉईन पण उसवत जातो, त्याच्यासाठी मला इथे जॉईन द्यायचा नाही आहे म्हणून मी ह्या उभ्या लाईनिंगमध्ये घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टी परत आडव्या लाईनमध्येच घेतलेली आहे. फक्त तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला जो प्रत्येक भाग आपण टाकणार आहे तो आडव्या याच्यात टाकायचा आहे. स्लीव्जलासुद्धा जॉईन असेल तर स्लीव्ज पण आडव्या कपड्यातच टाकायचे आहे, आडव्या लाईनिंगमध्येच टाकायचे आहे. जर जॉईन नसेल तर तुम्ही उभ्या लाईनमध्ये टाकू शकता, म्हणजे त्याला जॉईंटच नाही आहे तर मग तो उसवणार नाही जॉईन नसल्यामुळे. जर जॉईन नसेल तर तुम्ही उभे टाका, असेल तर तुम्हाला नक्कीच आडवा टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी केलेलं आहे. त्याच्यानंतर मी पूर्ण कटिंग करून घेते आहे, सेम जशी आपण रेग्युलर ॲज it is म्हणजे रेग्युलर ब्लाऊजची करतो त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायची आहे.
पूर्ण याची क्रॉसपट्टी, मोंढा सगळं काही तुम्हाला त्या पद्धती. आणि स्टिच करताना तुम्हाला प्रत्येक याला आपण नेहमी ते एक्स्ट्रा सोडतोच थोडंसं, पण याला ऑलरेडी थोडंसं एक्स्ट्रा सोडायचं आहे की ते याच्यामुळे याचे धागे निघून जातात. मला आता स्टिच करायला याला वेळ आहे, म्हणजे ॲटलिस्ट मला सध्या तर वेळ म्हणजे स्टिच करायला वेळ आहे, त्याच्यामुळे मी थोडे जास्तच एक्स्ट्रा सोडते की हातात घेऊन पण ते धागे सुटले जातात. म्हणजे भरपूर वेळा काय करतात ते धागे सोडत सोडत देतात. आता हे बघा, मी क्रॉस स्लीवच्या साईडने पण वरच्या साईडने मी एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि साईडला पण एक्स्ट्रा केलेला आहे. तर मी तुम्हाला स्टिच करून
स्टिच करून दाखवते. हे बघा, मी जी कटोरी आणि मोंढा जो आहे तो जॉईन केला तो पूर्ण आडव्या स्टिचमध्ये आहे आणि हे पण पूर्ण जे आहे ते आडव्या स्टिचमध्ये आहे. स्लीव्ज जी आहे ती उभी लाईन आहे, तर इथे जॉईन नसल्यामुळे अजिबात उसवणार नाही तुमचं ब्लाऊज. आणि इकडच्या साईडनं तुम्ही बघू शकता आपली अशी आडवी स्टिच आलेली आहे, कटोरीलासुद्धा आडवंच आहे, कटोरीला जी स्टिच आलेली आहे ती पण आडवीच आहे आणि क्रॉसपट्टीलासुद्धा. हे बघा, ही जी आपली फिटिंगमध्ये आहे किंवा बॅक साईड जी बनवलेली ती पण आडवी लायनिंग आहे, आडव्या लायनिंग म्हणजे ते उसवत नाही असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आता ही जी आपली फिटिंग येणार आहे ती पण दोन्ही साईडनं आडव्या असते, कारण की हे ब्लाऊज जर तुम्ही उभ्या घेतल्या तर फिटिंग पण उसवल्या जाते. तर हे तुम्ही दोन्ही आडव्या घेतल्यानंतर म्हणजे हे बघा दोन्हीच्या आडव्या लायनिंग आहे की जे तुम्हाला नंतर म्हणजे लवकरात लवकर तर उसवणारच नाही, ह्याची मी तुम्हाला सांगते आहे. क्रॉसपट्टी पण पूर्ण आपण आडवी घेतलेली आहे, दोन्ही साईडनं फिटिंग पूर्ण आडवीच आहे. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.